सर्वप्रथम वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मी त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. Dapoli मतदारसंघामधून शिवसेनेच्या वतीने जनतेने दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे आणि अर्थातच या विजयामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठबळामुळे इतका मोठ्या मताधिक्याने ही निवडणूक आम्ही जिंकू शकलो. त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. विशेषतः आपल्या माध्यमातून मुंबईवरून जे मतदार आले, मतदार येत असताना त्यांना ज्या अडचणींना सामोरं जावं लागलं, त्या अडचणींवरती मात करून सर्व मतदार मतदान केंद्रावरती येऊन पोहोचले. अनेक आमच्या महिला भगिनी लहान बाळांना घेऊन 15-15 तास गाडीचा प्रवास करून त्या आल्या. अनेक आमचे बांधव, माझे भावासारखे असले माझे कार्यकर्ते माझ्या प्रेमापोटी बाईकवरती ट्रिपल सीट, 4 सीटवरती रिक्षा, ट्रेन ज्या माध्यमातून पोहोचता येईल त्या माध्यमातून पोहोचले आणि त्यांनी मतदान केलं. या सगळ्यांच्या मेहनतीमुळे आज हा विजय आम्हाला प्राप्त झालाय. त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. शिवसैनिक हा जागृत आहे ह्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने पाहायला मिळत आहे. शिवसैनिक हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित आहे हे आजही पाहायला मिळतंय. Dapoli मतदारसंघाचाच नव्हे तर महाराष्ट्राचा निकाल ह्याचं उदाहरण.